नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता 11 वाजता आहे. घरातले सर्व कामं आवरून झाले माझे, स्वयंपाकसुद्धा करून घेतलेला आहे. आणि कृष्णा सकाळी क्लासला जातो 9 वाजता, तर मग त्याला टिफिन देते, त्याच्याबरोबरच मी आज स्वयंपाक करून घेतलेला आहे. त्याला दिली होती मी शेवभाजी आणि आम्हाला बनवली मी मसाल्याची असे झारून वडे केलेले आहे. तर चपात्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. आणि आज काही भात लावायचा नाही मला, फक्त चपात्या आणि भाजी खायची यांना पण. आणि 2-3 दिवसापासून काय होतं माहिती का, भात भात भात. आणि काल इडली वगैरे खाल्लं गेलं ना, तर म्हटलं तांदूळचा प्रकार नकोच, आता चपात्या करून घेते. तर माझ्या चपात्या करून झालेल्या आहे, भातसुद्धा लावला गेलेला आहे. चपात्या करून झालेल्या आहे, भाजी झालेली आहे बघा. कृष्णाचा टिफिन गेलेला आहे. कृष्णा संध्याकाळी 6 वाजता येणार, त्याच्यामुळे मी त्याला चपाती भाजी दिलेली आहे. तर म्हटलं पोटभर खाऊन घेजो बेटा. तर मग मी त्याला टिफिन दिलेला आहे. आणि गुड्याला पण भूक लागलेली आहे भाजी पाहून, तर तिला म्हटलं आता जेवायला बसून घे तू. तर आजचं वातावरण दाखवते मी तुम्हाला. सकाळपासून पाऊस चालू आहे. हा, जास्त जोरात येत नाही आहे, पण फुरफुर फुरफुर चालू आहे पावसाचं. आणि जसा पावसाळा चालू झालेला आहे <laughs> उन्हाळ्यामध्ये. आणि मे महिन्यात किती कडक ऊन पडतो. यावर्षी तर ऊन पडलेलंच नाही आहे, पण गरम होतं आहे, पण ऊन पडलेलं नाही आहे. वातावरण दाखवते मी तुम्हाला. सकाळपासून आहे ना रिमझिम रिमझिम पाऊस, आता थोडासा बंद झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते वातावरण. सकाळी आहे ना तुम्हाला रोड ओला दिसत असणार, साईडला पाऊस पडत होता. आणि मस्त. आणि बघा इथं माझी गहू साफ करायची तयारी चालू आहे. ती खालची गोणी आहे ना ती साफ करून घेतली मी आणि आता ही करायची आहे. एका तासात आहे ना फक्त एक म्हणजे छोटीशी पाटी होते, इतकी घाण आहे त्याच्यात. आता मी तिला खोलते, गुड्याला पहिले जेवण देते आणि मग गहू साफ करायला बसते. इतकी घाण आहे ना तिच्यात, काचोळ्या वगैरे, खळे पण खूपच आहे, असे दिसत नसणार ते. आता आज मी ती साफ करून घेते. चला गुड्याला देते मी जेवण. आणि मी काय केलं माहिती आहे का, मशीनमध्ये एवढे कपडे नव्हते ना, तर कुशन कवर वगैरे सर्व लावून दिलेले. जे जे मला खराब वाटत होतं ना ते ते मी मशीनला लावून दिलेले. आणि हे जर आले ना आरोळ्या मारतील, वातावरण खराब झालं आहे बुवा. आणि मग ते सुकवायला टाकायचे, मग ते परत काढायचे. दिवसभर मी कामातच राहते. ते मला इतके ओरडता ना, दिवसभर म्हणते कामातच राहते आणि मला पण लावते कधी कधी कामाला.
तर मला आज फर्निचर पण साफ करायचं आहे थोडंसं, दुपारी बघू. आज पहिले गहू साफ करून घेते आणि मग दुपारी मी फर्निचरला क्लीन करणार. बुधवारचा बाजार पण आहे. मागच्या आठवड्याला आहे ना भाजीपाला घेतलेला नव्हता मी, बाजारातच गेली नव्हती. तर आज मला पूर्ण भाजीपाला आणावं लागेल. आज पूर्ण मला भाजीपाला आणावं लागेल. घरात काहीच नाही माझ्या, म्हणून मी आज मसाल्याची भाजी केली आणि चपाती. गुडिया, चल. चल ग. लिंबू घ्यायचा आहे का ग?
हा.
तर गुडियाला जेवायला बसली ना, सर्व गोष्टी लागतात, लोणचं, कांदा, लिंबू. घेते. हो ग बाई. आज पटकन बसते मग जेवायला.
मला याच्यात तेल टाकून दे.
तेल आता मी ना बरणीमध्ये तेल काढलेलं नाही आहे आणि ड्राम आहे तो. फुल ड्राम माझ्याकडनं उचलला जात नाही बेटा. गहू साफ करून जेवण केलं मी आणि थोडेसे साफ केले मी. इतकं घाण आहे ना त्याच्यात, थोडे थोडे साफ करते. रोज रोज थोडे थोडे घेते आणि थोडे थोडे साफ करते मी. तर जेवण करून थोडा आराम केला आणि परत मी गहू साफ करायला गेली होती, पण माझे डोळे इतके लागत होते ना, तर मग म्हटलं पहिले आता आराम करून घेते मी. आराम केला. परत पाहुणे आलेल्या होत्या, शेजारी ताई आहे ना, त्यांच्या बहिणी आलेल्या होत्या, त्यांना चहाला बोलवलं, चहा पाणी वगैरे झालं. आणि आज आहे बुधवारचा बाजार, तर मग म्हटलं बाजारात पण जाऊन येते. घरातला झाडू पोचा वगैरे आवरलं. कृष्णा आला, गुडिया आली. गुडियाने पण आता जेवण करून घेतलेले आणि आता आंबा खाते आणि मला सांगते आंबा खा. या तुम्ही पण आंबे खायला, आमच्याकडे वरती आंबे पिकत टाकलेले. गोड आहे का गं?
अजून
नको.
आंबट आहे.
एकदम भारी. नंतर गुडिया आंबे खाते. भाऊने आंघोळ केली होती का?
आणि मी त्यांच्याजवळच बसली होती. माझ्याकडे पाहुणे आलेले होते, त्यांच्याकडेच बसली होती. तर आम्ही ना AC साफ केला तर इतकी घाण होऊन गेली होती आणि आता कपडा टाकल्याचा इतका फायदा झाला ना, वरती होती पूर्ण अशी झीण, बारीक बारीक झीण पडलेली होती ना, तर ती वरती कपड्यावरतीच राहून गेलेली होती. आणि मग तो कपडा धुवून चुवून टाकला आम्ही पूर्ण. पहिले घाण करून क्लीन करून घेतली, पहिले पूर्ण घाण क्लीन केली, कपडा धुतला आणि हे बघा AC सुद्धा पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. पूर्ण AC clean केला, हा कपडा सुद्धा पूर्ण क्लीन करून ठेवलेला आहे मी. आणि माझ्याकडनं लावला जाणार नाही तो, ते लावून देतील म्हणून मी इथंच ठेवलेला आहे, कारण की आठवण राहायला पाहिजे म्हटलं. मग येथीलच आता मी म्हटलं पिशव्या वगैरे काढून घेते, बाजारात जायचं आहे तर. आणि काय कसा भेटतो भाजीपाला बघते आता. मागच्या आठवड्याला तर भाजीपालाच भरला नव्हता. आले का ग पप्पा? हे कपडे भाऊचे. हे पण येऊन गेले. मी जाते आता बाजारात. लाईट बंद करते. गुडिया, पुढे हॉलमध्ये बस बेटा, चल. घरी आली आणि पाऊस चालू झालाय. ओ खाली या जाग, पप्पा वरती गेलेले. आणि कृष्णा काळजी लागते तिची, पप्पा वरती चालले गेले का पावसाच्या वातावरणाने. विंजा होता ना, त्याच्यामुळे तो खाली बोलवतो त्याच्या पप्पांना, खाली बोलव. आणि आल्या आल्या लगेच मी स्वयंपाकला लागली. इथं बनवली मी पिवळी खिचडी आणि भाजी पडलेली सकाळची, 3 चपात्या पडलेल्या आहे. तर पहिले आता भाजीपाला काढून घेते. आणि भाजीपाला आहे ना स्वस्त होता, एवढा काही महाग होता नाही भाजीपाला. 70 रुपयाला 3.5 किलोची पपई, म्हणजे 2 घेतल्या मी 70 रुपयामध्ये. 25 रुपये किलो म्हणत होता, त्याला म्हटलं दे 70 रुपयामध्ये, मग त्यांनी 70 रुपयामध्ये 2. आणि मस्त आहे, गोड आहे म्हणे ताई खायला भरपूर. मग इतकी गर्दी होती ना तिथं, तर मग मी 2 घेऊन घेतल्या. म्हटलं चला मुलं तरी घेऊन आलेली आहे, लागतं भाजीपाला वगैरे. आणि माझ्याकडे ना काहीच नव्हतं, अद्रक इतकं ओलं होतं ना, 10 रुपयाचं पावशेर बरंच आणलं. मग मी 20 रुपयाचा अर्धा किलो देत होता म्हटलं मग. आणि सध्या आता काय महाग झाले माहिती का, टमाटे आणि फ्लावर ही भेटली मला 30 रुपयाची अर्धा किलो, तर घेऊन आले मग मी. एक दिवस कसं पावभाजी होऊन जाते, परत एक दोन भाज्या ह्या होऊन जातात. आणि पावभाजी वगैरे बनवलं तर सकाळ संध्याकाळ होते, त्याच्यामुळे मग मी पावभाजी एक दिवस करते, पनीरची भाजी एक दिवस करते. म्हणजे माझं ठरलेलंच राहतं आठवड्यात काय करायचं बुवा असं. एक दिवस डाळ भात करते, म्हणजे सकाळी जर बनवलं ना मग संध्याकाळी पण मुलं आहे ना आवडीने खाता, आपल्यापुरती फक्त मग मी एक भाकर बनवते. आणि त्यांनी जर म्हटलं तर मग त्यांच्यासाठी मग आम्ही एक दोन भाकर बनवून घेतो आणि आमचं जेवण संध्याकाळचं होऊन जातं. पण सकाळचं आहे ना काय करते मग मी मुलांसाठी एक्स्ट्राच बनवते अशा वस्तू, त्यांना जे आवडतं ते. पनीरची भाजी म्हणा, पावभाजी म्हणा, परत तुम्हाला सांगू काय राहतं ते इडल्या वगैरे. काल इडली बनवली तर मग त्यांनी सकाळ संध्याकाळी इडली खाल्ली. आणि आता मी आणि मसाल्याची भाजी बी राहिली ना तर मग थोडीशी एक्स्ट्रा जर राहिली, भात लावला, खिचडी लावली ना तर होऊन जातं मग आमचं. त्याच्यामुळे मग मी जास्त भाज्या काही आणलेल्या नाही आहे. वांगे आणलेले आहे. एक दिवस वरण भात बट्टी करणार तर मग वांगे लागतात मला. म्हणजे आठवड्याचं मी ठरवून ठेवलेलं राहत. आणि आमच्याकडे ना जास्त दुसऱ्या भाज्या खात नाही, जसं गिलके म्हणा, कारले, हे ते फक्त मीच खाते ते. आणि त्याच्यामुळं मग आता महाग झालं आहे तर मग मी ते काही आणत नाही. फ्रीजमध्ये सडून पण ते फेकायच्या आत. त्या भाजीपाला वगैरे काही आणलेला नाही आहे. जे पाहिजे राहतं तेच आणते मी उन्हाळ्याचं. टमाटे पण महाग झालेले, 20 रुपये किलो होते तर आता 30 रुपये किलो झालेले. आणि एका ठिकाणीच होते, एवढा बाजार भरलेला होता ना तिथं मला एकाही ठिकाणी दिसले नाही. शेवट शेवट मी टमाटे बघून बघून थकली आणि शेवट मग मला टमाटे भेटले. कोथिंबीरसुद्धा महाग झालेली आहे आता. कोथिंबीर पण हायब्रिडच भेटली. हे गाजर भेटले. हे मला आहे ना पावभाजीमध्ये गाजर आवडतात, तर मग पावभाजीमध्ये गाजर, काही शिमला मिरची असं घेऊन आलेली. तर हा भाजीपाला आहे ना मी पूर्ण रचते. आणि गुड्याला शेव मुरमुरे पाहिजे होते तर शेव मुरमुरे पण घेऊन आलेली आहे आणि जिलबी पण घेऊन आलेली आहे. तर हा भाजीपाला पूर्ण रचून घेते. आणि मिरच्या घेऊन आलेली आहे. मिरच्या जर राहिल्या ना मग सर्व गोष्टी होता. मी बारीक मिरच्या, तिखट मिरच्या, भेंडी अर्धा किलो, टमाटे, बटाटे असं घेऊन येते मग मी. आणि ह्याच गोष्ट लागतात जास्त करून, जेणेकरून कसं आणि आपण कसं दुसऱ्या भाज्या पण करू शकतो, उडदाची डाळ हे ते आठवड्यात भरपूर भाज्या होतात मग उन्हाळ्याच्या, त्याच भाज्या आवडतात पण आपल्याला. तर आणि बटाटे ना खराब होते, त्याच्यामुळे मी ना छोटे छोटे बटाटे होते माझ्याकडे, मग मी 2-3 मोठे मोठे 1 किलोमध्ये बसून घेतले. पावभाजी वगैरे आहे, वडापाव वगैरे बनवणार म्हटलं तर 2-3 बटाटे टाकले की होऊन जाईल, शॉर्टकट काम. तर आता पाऊस पडून गेलेला आहे ना, टरबूज आणि डांगर खाण्यामध्ये ना काहीच मजा राहिलेली नाही आहे, गोड बी लागत नाही आहे आणि पूर्ण असं मध्ये ना टरबूज कसं निघतंय असं लालसर खराब निघतंय, त्याच्यामुळे ना टरबूज घ्यायला म्हणजे आमचं एक टरबूज तर असंच फेकलं गेलं. आणले होते तर मी मागच्या आठवड्याला आणले होते ना, पूर्ण खराब निघाले होते. आणि घेऊन काहीच फायदा राहत नाही, आणायचं आणि पूर्ण आपण फेकून देतो मग.
एक तर मी असं पूर्ण फेकलं, अख्खच्या अख्खं मी फेकलं, कापून घेतलं आणि लगेच बघितलं तर पूर्ण खराब होतं, मध्ये सफेद सफेद लालसर होतं. आणि एक तर कृष्णाने अर्धं खाल्लं ना अर्धं फेकून दिलं, कोणीच खाल्लं नाही. मग म्हटलं आता ह्यावेळेस ना टरबूज, डांगर बी घ्यायचं नाही आणि टरबूज बी घ्यायचं नाही. तर मग मला पपया व्यवस्थित दिसल्या तर मग मी पपया घेऊन घेतलं. आणि इथं आहे आपली झिंगली. आमच्या साहेबांचं चालू होऊन गेलेलं आहे, त्यांना आवडतं गोड आणि त्यांच्यासाठीच मेन घेते मी. आणि मला बरं झालं लवकर घरी आलो आम्ही. अर्धा पाऊण तासात पूर्ण भाजीपाला घेतला आणि पटकन घरी आलो त्याच्यामुळे. आणि वाटत नव्हता पाऊस पडणार बुवा आज, असं कडक ऊन होतं दुपारी. सकाळी तर इतकं आभरट होतं आणि दुपारी ना ऊन पडलं होतं, जेव्हा 2-3 वाजेपर्यंत ऊन पडलं होतं. आणि आता अचानक इतका पाऊस पडतोय ना, तुम्ही तर बघितलाच. तर आता आम्ही जेवण करून घेते, भाजीपाला रचते, मला भरपूर कामं आहे अजून. आणि आता 9 वाजून गेलेले आहे. घरातले कामं आवरता आवरता मला 10-11 वाजून जाता, पूर्ण कामं आवरून मग झोपते मी. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, मग व्हिडिओ ना खूप मोठा होऊन जातो, त्याच्यामुळं मला व्हिडिओ थांबवावाच लागतो. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.